कार्यक्षेत्रात सुसंवाद हवा, वाढत्या खर्चावर नियंत्रण ठेवा. समतोल साध्य करणं, सर्वत्र समतोल बाळगणं या गोष्टी तूळ राशीच्या व्यक्तिमत्वातील मूळ भाग आहे. ती तुम्ही इमोशनल असतात, लॉजिकल असतात, कधी प्रेमळ असतात, कधी निर्णायक असतात, परंतु सतत आनंदी आणि फ्रेश राहतात. या महिन्यात देखील तुम्ही सर्व गोष्टीमध्ये योग्य संतुलन बनवून ठेवलं पाहिजे. आवश्यक असेल तर ब्रेक देखील घ्या, पण स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव दशम स्थानात जलतत्वाच्या कर्क राशीमध्ये विराजमान आहेत. त्यामुळे तुमचं सौंदर्य, तुमचा संवाद कौशल्य या महिन्यात विशेष प्रभाव टाकणार आहे. कोणताही विषय तुम्ही अत्यंत सौम्यपणे बोलून यशापर्यंत पोहोचवणार आहात. इतरांना न दुखावता आपलं काम साध्य करून घेणं हा या काळातील तुमच्या व्यक्तिमत्वाचा विशेष भाग असणार आहे. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास करणारा राहील, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्हाला धन नक्कीच प्राप्त होईल, परंतु फॅशन, खरेदी, गिफ्ट अशा मोठ्या वस्तूंसाठी मोठ्या प्रमाणात खर्च देखील होईल. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचे धनेश व्ययस्थानात असून दुसऱ्या पंधरवाड्यात तो तुमच्या राशीत येईल, ज्यामुळे तुमचा खर्च सातत्याने सुरू राहील. मात्र तूळ रास त्याची फारशी काळजी करत नाही. कुटुंबात एखाद्या विषयावर चर्चा होऊ शकते, त्यात तुम्ही भावनेपेक्षा विचारांना अधिक महत्त्व द्या. आपली वाणी मधुर ठेवा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, त्यामुळे परिश्रमाने तुमचं भाग्य समृद्ध होईल.
एखादा प्रवास अचानक ठरेल, तो कामासाठी उपयुक्त देखील असेल, त्यामुळे त्या प्रवासासाठी निघणं ही अपरिहार्य घटना ठरेल. परिश्रम आवश्यक असतातच. तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेने हार्डवर्क आणि स्मार्टवर्क असे दोन्ही करत असतात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमच्या घरात अचानकपणे तणाव वाढू शकतो, म्हणून त्या दृष्टीने थोडं जागरूक राहायला पाहिजे. आलेली परिस्थिती संयमाने हाताळली पाहिजे. वाहनाच्या बाबतीत देखील सावध राहा. मेंटेनन्सवर काही खर्च होण्याची शक्यता आहे. आईला भावनिक आधार द्या. घरात नूतनीकरणावर एखादा मोठा खर्च होण्याची देखील शक्यता आहे, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीचे विद्यार्थी या महिन्यात स्वतःसाठी एखादं ध्येय ठरवतील, शैक्षणिक दिशा ठरवतील आणि त्या दृष्टीने प्रचंड परिश्रम करतील. केलेले परिश्रम हे कधीच वाया जात नाहीत. परिश्रमाच्या झाडाला फळं नक्कीच लागतात, त्यानुसार तुम्हाला यश नक्कीच मिळेल. प्रेमात थोडे अपडाऊन होण्याची शक्यता आहे, म्हणून संवाद उत्तम ठेवा. संततीच्या बाबतीत असं काहीतरी घडेल की तुम्हाला त्यांचा अभिमान वाटेल. म्हणजे संतती एखाद्या स्पर्धेत उत्तम यश मिळवेल, काही उत्तम कार्य करेल, म्हणून त्यांना प्रोत्साहन द्यायला विसरू नका. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाहाचे शुभयोग निर्माण होत आहेत. फक्त चेहरा पाहू नका, तर सर्व गोष्टींचा विचार करून निर्णय घ्या. सौंदर्यापेक्षा मन समजून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहू शकतो. षष्ठ स्थानातील शनिदेव तुम्हाला संधिवाताची दुखणी देऊ शकतात, त्यामुळे या काळात तुम्ही मेडिटेशन वाढवायला हवं, पाण्याचं प्रमाण वाढवायला हवं. कर्जाच्या व्यवहारात पारदर्शकता ठेवा. नातेवाईकांसोबत पैशांचे व्यवहार शक्यतोवर करू नका. शत्रूंना हसत हसत जिंकायचं सामर्थ्य तुमच्यात आहे. तुमचं स्मित कायम ठेवा, या गोष्टी लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीमध्ये एकीकडे तुमचं कौतुक होईल तर दुसरीकडे तुमच्यावर टीका देखील होईल. या दोन्ही गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष करा. तुमचं संपूर्ण लक्ष केवळ कामावर असायला हवं. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता व्यवसायात तुम्हाला नवीन संधी प्राप्त होतील. आपल्या व्यावसायिक पार्टनरशी सुसंवाद ठेवणं आवश्यक आहे. व्यवहारात देखील बॅलन्स असायला हवा. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्या.
शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता सध्या तुम्ही नवीन प्रयोग करू नये. पारंपरिक मार्ग तुमच्यासाठी सध्या उत्तम राहील किंवा जे प्रयोग आधी झालेले आहेत त्यानुसार तुम्ही शेती करायला हवी. पाणी आणि खताचं संतुलन ठेवा. अतिसिंचनामुळे देखील नुकसान होऊ शकतं. शेती संबंधित महत्त्वाची कागदपत्र सांभाळून ठेवा. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही आरोग्य आणि व्यायाम या दोन गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. जुन्या आठवणींमध्ये मन रमेल. घरातल्या तरुणांसोबत संवाद वाढवा. त्यांना फारसं मार्गदर्शन करण्यापेक्षा भावनिक सहकार्य द्या, कारण शांततेने जगणं हीच तुमची खरी संपत्ती आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात गुरुदेव विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण केलेला आहे. त्याचवेळी तुमचे भाग्येश लाभस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे या काळात तुमच्यासाठी भाग्याच्या अनेक संधी निर्माण होतील. विशेष बाब म्हणजे लाभेश देखील या महिन्यात लाभस्थानात विराजमान आहे, तर राशी स्वामी दशम स्थानात विराजमान आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी आत्ताच सांगितलं की तुमच्या कर्मस्थानात राशी स्वामी स्वतः विराजमान आहे. या काळात तुम्ही भावना आणि वास्तव यात समतोल राखायला हवा. बोलताना मुलायम बोला, परंतु ठाम निर्णय घ्या. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. कधी कधी नकार देखील लाभदायक ठरतो. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. एखादी जुनी मैत्रीण किंवा मित्र यांची अचानकपणे भेट होऊ शकते. जे जातक सोशल मीडियाशी संबंधित आहे, कला किंवा कोर्ट कचेरी संदर्भात कार्यरत आहे, त्यांना अचानकपणे लाभ होईल. पार्टनरशिपमध्ये देखील फायदा होताना दिसून येत आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे अनेक योग निर्माण होत आहेत. विशेषतः सौंदर्य, फॅशन, भेटवस्तू यावर खर्च करताना जपून खर्च करा. याशिवाय शिक्षणावर तुमचा खर्च होईल किंवा एखादा कोर्स जो सौंदर्य किंवा डिझाईनशी संबंधित असेल त्यावर देखील तुमचा खर्च होऊ शकतो. शिक्षणावरील खर्च हा दीर्घकालीन लाभदायक असतो, म्हणून त्याची फार काळजी करू नका. तूळ राशी म्हणजे सौंदर्य, शांती आणि समजूतदारपणा एकत्रित असतो. तुमचा हसता चेहरा आणि दिलखुलास स्वभाव हे तुमचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे.
आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरतं. चंद्राचं गोचर चार, आठ, बारा या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर एक, पाच, नऊ स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य आणि उत्साह जाणवतो. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतूंचं गोचर, चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी एक, पाच, नऊ स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतं. म्हणून केवळ चंद्राचं गोचर पाहून उपाय पुरेसे नाहीत, अधिक व्यापक उपाय आवश्यक आहे. त्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी या महिन्यातील आठ, सोळा आणि सव्वीस हे दिवस विशेष शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील. तसंच सहा, चौदा आणि तेवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. आपण आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहेत. एकशे शेहेचाळीस मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक गायत्री मंत्र शेअर करीत आहोत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि उपाय देखील करावा. याशिवाय या महिन्यात तूळ राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही शुक्रवारी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायला हवे. तसंच गरजवंतांना पाणी वाटलं पाहिजे. या उपायांमुळे तुमचं मानसिक संतुलन अधिक चांगलं होईल. विवाह योग देखील प्रबळ होतील. तसंच या सप्टेंबर महिन्याचा विचार केला असता लवस्टोन ब्रेसलेट आणि सोबतच ट्रिपल प्रोटेक्शनसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. खरेदीसाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी आणि माहिती देखील पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने बारा राशींसाठी बारा व्हिडिओ सप्टेंबर हा महिना कसा राहील हे सांगण्यासाठी आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.